महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आता मुख्य उपमुख्यमंत्री, परंतु यापूर्वी मुख्यमंत्रीपद भूषवलेले देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांच्या संदर्भात त्यांचा बावीस जुलैला वाढदिवस आहे आणि त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही आमच्या A T M new world channel तर्फे एक थोडीशी त्यांच्या संदर्भामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांचा एक परिचय आपणासाठी देतो देत आहोत. देवेंद्र फडणवीस, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांचा जन्म बावीस जुलै रोजी झाला, बावीस जुलै. आणि तीस जून दोन हजार बावीस पासून महाराष्ट्राचे ते उपमुख्यमंत्री आहेत. तसंच एकोणीसशे एकतीस ऑक्टोबर चौदा ते बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस पर्यंत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि दोन हजार एकोणीस ते बावीस पर्यंत ते विरोधी पक्षनेते होते. दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा महाराष्ट्र राज्य भाजपचे ते अध्यक्ष होते आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार एक नागपूरचे महापौर आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ विधानसभा सदस्य असं त्यांनी काम केलेलं आहे. दोन हजार पाचला त्यांचा अमृता फडणवीस यांच्याशी विवाह झाला. त्यांना एक मुलगी आहे. गंगाधरराव फडणवीस हे त्यांचे वडील असून अमरावतीच्या पूर्व माहेर असलेल्या सरिता फडणवीस या त्यांच्या आई आहेत. तर गंगाधर फडणवीस हे विधान विधान परिषदेचे सदस्यही होते. सरिता फडणवीस या पण त्यांच्या विधा आपल्या विधान वडील विधान परिषदेचे सदस्य होते. आणि सरिता फडणवीस या विदर्भ हाऊसिंग क्रेडिट सोसायटीच्या संचालक आणि त्याचं सर्व काम पाहणाऱ्या अशा त्या, म्हणजे हे घराणं राजकीय अशा पद्धतीचं या घराण्यामधून त्यांचा एक जन्म झालेला. देवेंद्र फडणवीस हे इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये यांचं शिक्षण झालं आणि नंतर सरस्वती विद्यालय नागपूर येथं येथून त्यांनी हायर सेकंडरी चा अभ्यास केला, हायर सेकंडरी पदवी प्राप्त केली. त्यानंतर धरमपेठ ज्युनियर कॉलेजमधून हायर सेकंडरी व गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून एल एल बी केलं नागपूरमधूनच. आणि एल एल बीच्या डिग्रीनंतर बिझनेस मॅनेजमेंटमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं नंतर आणि जर्मन फाउंडेशन बर्लिनमधून त्यांनी उच्च शिक्षण घेतलं. म्हणजे हे खूप उच्च शिक्षित आणि चांगल्या पद्धतीचे आहेत. आता यांचे नेतृत्व गुण हे कॉलेजमधूनच येत होते. कॉलेजमध्ये ते सी आर म्हणजे क्लास रिप्रेझेंटेटिव्हपासून एक जी जी एस पर्यंत त्यांनी काम केलं. त्यानंतर अखिल भार भारतीय विद्यार्थी परिषदेचे ते एक सक्रिय कार्यकर्ते होते आणि त्यामध्ये देखील त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं एक. आणि वयाच्या बावीसाव्या वर्षी एकोणीसशे ब्याण्णवला ते कॉर्पोरेटर झाले व एकोणीसशे सत्तावन्नला नागपूरचे महापौर झाले. आता नागपूरचे महापौर झाले ते भारतातील नंबर दोनचे सर्वात तरुण महापौर म्हणून त्यांची एक नोंद केलेली आहे. आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला ते विधानसभा वर सर्वात तरुण म्हणून निवडून गेले, महापौर झाले आणि विधानसभेवर सर्वात तरुण म्हणून ते आमदार म्हणून निवडून गेले. आणि मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ते मुख्यमंत्री होते आणि परत दोन हजार एकोणीस ते परत दोन हजार एकोणीस ते थोडंसं काय झालं त्यावेळेस मुख्यमंत्री होते. तर त्यांचा जो गौरव झालेला आहे तो जपान तिकडं त्यांना खूप पदव्या मिळाल्या, कुठं सर्व जगामध्ये विविध प्रकारच्या भागातून त्यांचं मोठं कौतुक केलं, त्यांना अनेक अवॉर्ड मिळाले, अनेक पदव्या मिळाल्यात आणि त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले. कारण अत्यंत अभ्यासू आणि कार्यक्षम नेता म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे. ते एकदा निर्णय घेतला करतात आणि तसं त्यांच्याकडं एक शैक्षणिक बळ जर असलं तर त्यांच्यामध्ये एक कार्यपूर्तीचा जो एक भाव भाग असतो तोही त्यांच्याकडे फार मोठ्या प्र प्रमाणात असतो. जास्त चौकशा न करता फटकन निर्णय घेणे हा त्यांचा एक सहभाग आहे त्याच्यामध्ये. आणि एखादी गोष्ट करण्यासाठी तो किती विरोध असो तर ती करण्यासाठी त्यांच्याकडे जी अफाट बौद्धिक शक्ती, मानसिक शक्ती वगैरे आहे ते त्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. त्यांनी काय काय पराक्रम केलेत हे जागतिक स्तरावर लोकांना माहित आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांचा जन्म बावीस जुलैला झालेला आहे. तर या बावीस जुलैच्या निमित्ताने आपण त्यांचा हा परिचय देत आहोत. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना खूप अशा योजना राबवल्या की ज्या योगे शेतकऱ्यांचं कल्याण होईल. शेततळे योजना, त्यानंतर जल जल शिवारमुक्त योजना, हा जल म्हणजे पाण्याचा जो स्रोत आहे तो शेतकऱ्यांना मिळावा त्यासाठी त्यांनी विविध प्रकारच्या ज्या योजना केल्या. त्यानंतर घरकुल योजना, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या ज्या नवीन नवीन योजना आहेत त्या करण्यासाठी ते कायमच तत्पर राहिलेले आहेत. आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांचे जीवनमान उंचवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. कारण एक खूप एक तडफदार आणि खूप कार्यक्षम असा महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळाला होता, पण त्यांचं पाच वर्ष मुख्यमंत्री करणारा एकमेव असाच त्या एक मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला. त्यानंतर नंतर ते का आता उपमुख्यमंत्री झालेत, परंतु महाराष्ट्रामधील पाच वर्ष पूर्ण करणारे ते एकमेव मुख्यमंत्री आहेत. बाकीच्या मुख्यमंत्र्याला काय एवढा काय काला मिळाला नाही, कोणी तीन वर्ष केलं, कोणी दोन वर्ष केलं वगैरे वगैरे. तर या मुख्य देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती नव्हे तर ही एक संस्था आहे आणि लोकांचे कामं करण्यामध्ये ते लगेच तत्काळ निर्णय घेतात आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सदोदित सदोदित अग्रेसर राहिलेले आहेत की फार वेळ काढू पा पणा नाही, याची सही घे, त्या त्याच्याकडे जा, तुम्ही त्यांचं मत विचारात घ्या, ही समिती घ्या, या समितीवर करा, त्यांना विचारा, अशा प्रकारचे प्रकार त्यांच्याकडे नाही आहेत. ते तत्काळ निर्णय घेतात, हे यांचं हे काम झालं पाहिजे. कारण माणसाच्या सद्वेक बुद्धीला जे पटतं ते सत्य असतं आणि माणसाच्या सद्वेक बुद्धीला जे पटत नाही ते असत्य असतं. आणि मग त्यासाठी हे अशा प्र प्रकारचे लोकांना एकंदरीत चुकवण्याचे जे मार्ग असतात ते लोक हे राजकारणी करत असतात. परंतु हे नागपूरचं भूषण म्हणून ते एक आहेत आणि दुसरे त्यांच्याबरोबरच ना नागपूरचे एक महत्वाकांक्षी लोक जे म्हणतात नितीन गडकरी साहेब, हे पण खूप चांगल्या पद्धतीचे आहेत. पण त्यांच्याकडे आता थोडीशी वेगळ्या पद्धतीने त्यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्यांच्या संदर्भामध्ये जनमत आहे, परंतु चांगलं असल्यामुळे लोक त्यांच्यापर्यंत ते जनमत पोहोचवण्यासाठी काही व्यवस्थितपणे नाही. कारण खाजगी ड्रायव्हिंग स्कूलला त्यांनी जी परवानगी दिली ते चुकीचे आहे. कारण जे लोक आता कार चालवतात बहुसंख्य अपघात ते कारमुळे कारमुळेच झालेले आहेत आणि खाजगी लायसन ड्रायव्हिंग दिल्यामुळेच झालेले आहेत. तेव्हा जे मुख्य की दारू पिऊन कार चालवणे किंवा दुसऱ्याचा मृत्यू घेतला त्यांना जन्मठेप करणे असे काही जे कायदे होते ते करायला पाहिजे होते आणि ते तसे केले असते तर याला बराच आळा बसला होता असता. आणि लायसन एकवीस वर्षापुढील व्यक्तीला देणं आवश्यक होतं, ते अठरा वर्षापुढील नाही असं नाही. एक तर पंचवीस वर्षाच्या पुढील द्या, एकवीस वर्षाच्या पुढील द्या, त्यानंतर काही ट्रेनिंगमध्ये राहू द्या, अशा पद्धतीचं होतं. पण तो त्यांचा वेगळा विषय आहे. तो हा देवेंद्र फडणवीस हे एक महाराष्ट्रातील चांगले नेते असून त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये भाजपचं जे नेतृत्व आहे ते अतिशय बहरत आहे आणि भाजपला बाकीच्या लोकांपेक्षा जास्तीत जास्त जागा मिळवून देण्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. तर हे फडणवीस आता आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असून आता लवकरच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचाही ते नेतृत्व करणार आहेत आणि करीत आहेत. त्या दृष्टीने त्यांची रण रणनीती आखण्याचं काम चालू आहे आणि त्यामधूनच ते पुन्हा यामध्ये भाजप किंवा तुमच्या महायुतीचं सरकार आणण्यासाठी कायम सदोदित प्रयत्नशील राहतील अशी एक आशा आहे. आमचं हे A T M new world channel हे जगातील, भारतातील, महाराष्ट्रातील लाखो लोक बघत असतात आणि सबस्क्राईब करत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीसह अनेक प्रकारचे व्हिडिओ बघून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, कारण आम्ही आपल्या हिताचेच असे किंवा परिचयाचे जे चांगले जे व्हिडिओ असतो तेच बनवत असतो. तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा.